आणि नोटाबंदीच्या निर्णयानंतर नरेंद्र मोदी यांनी कॅशलेस व्हा अशी घोषणा दिलेली आहे, परंतु राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी या सगळ्या योजनेवरती, घोषणेवरती किंबहुना एक भलं मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. गेल्याच महिन्यामध्ये देशभरातली काही लाख डेबिट कार्ड्स ही करप्ट झाली होती, त्यामुळे ही कार्ड पुन्हा बदलावी लागली. इतकंच नाही तर देशातील सायबर गुन्ह्यांचं प्रमाणही दिवसेंदिवस वाढतंय. अशावेळी कॅशलेस इकॉनॉमीला बूस्ट करण्याइतपत आपण तंत्रज्ञानदृष्ट्या सक्षम आहोत का, असा सवाल पृथ्वीराज चव्हाणांनी विचारलाय. ते Nagpur त ABP माझाशी बोलत होते. तसंच paytm चीनच्या आणि सिंगापूरच्या गुंतवणुकीवरती सुद्धा सरकारनं तातडीनं स्पष्टीकरण द्यावं असंही त्यांनी नमूद केलंय.
आपलं जे सायबर इन्फ्रास्ट्रक्चर आहे, इलेक्ट्रॉनिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ते मजबूत आहे का, रोबस्ट आहे का? जर बाहेरून हल्ला झाला तर त्याहून आपलं संरक्षण होईल का? किंवा ज्याप्रमाणे ऑक्टोबर महिन्यामध्ये जवळजवळ छत्तीस लाख डेबिट कार्ड हॅक झाले आणि ते सर्वच्या सर्व छत्तीस लाख डेबिट कार्ड आता बदलावे लागतात, अजूनही सगळे बदलले गेलेले नाहीत. किंवा अमेरिकन निवडणुकीमध्ये रशियाकडून सायबर हल्ला झाला असे बोललं जातंय. आज मोठ्या मोठ्या प्रगत देशामध्ये देखील हे सायबर हल्ले रोखता येत नाहीत हे आपल्याला दिसतंय. आणि त्यामुळं इतक्या वेगानं आपण इलेक्ट्रॉनिक पेमेंट इन्फ्रास्ट्रक्चरकडे, इलेक्ट्रॉनिक इकॉनॉमीकडे चाललोय, तर त्याकरता आपली संपूर्ण पूर्वतयारी झाली की नाही हा आमचा विषय आहे. एक त्यामध्ये स्पष्ट आहे की paytmची चाळीस टक्के एक्केचाळीस टक्के भागीदारी ही चीनच्या एक सर्वात मोठ्या कंपनी अलीबाबा नावाच्या कंपनीकडे आहे आणि तेवीस टक्के भागीदारी एका सिंगापूरच्या इन्व्हेस्टमेंट फंडकडे आहे. म्हणजे चाळीस टक्के चायनीज कंपनीकडं आणि तेवीस टक्के भांडवल हे सिंगापूरच्या कंपनीकडे आहे. ते सिंगापूरच्या गुंतवणूकदार कंपनीची मालकी कुणाची आहे आणि शेवटी ही कंपनी खरोखरी भारतीय आहे का नाही हे लोकांना कळलं पाहिजे.